नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये पर्यावरण रक्षण व जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्याचे आमदाराकडून आवाहन. ही बैठक टीमा कॉन्फरन्स हॉल येथे आमदार तरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ एमपीसीबी, कारखाने निरीक्षक, अग्निशमन विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी, पालघरचे उपजिल्हाधिकारी, पर्यावरण विभागाचे अधिकारी यांच्यासह विविध यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत आमदार तरे यांनी एमआयडीसीमधील अनेक गंभीर समस्यांकडे लक्ष वेधले. त्यांनी अनेक कंपन्या कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी थेट गटारांमध्ये किंवा जवळच्या नद्यांमध्ये सोडत आहेत. वायू प्रदूषण, धुराड्यांमधून निघणाऱ्या विषारी धुरामुळे हवामानात मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. केमिकलयुक्त पाणी टँकरमधून भरून थेट बोरवेलमध्ये सोडले जात असल्याने भूगर्भजल आणि पिण्याच्या पाण्याचे स्रोत पूर्णतः दूषित होत आहेत. परवाने वाटप करताना होणारे गैरव्यवहार आणि अपारदर्शक प्रक्रिया, काही कंपन्यांमध्ये गॅस गळतीमुळे कामगारांना डोळ्यांचे, त्वचेचे आणि श्वसनाचे गंभीर आजार होत आहेत. अनेक कंपन्यांमध्ये अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित नाहीत. कामगारांचे हक्क पायदळी तुडवले जात असून त्यांच्या सुरक्षिततेची कुठलीही हमी दिली जात नाही. एमआयडीसी परिसरातून युरिया व इतर अंमली पदार्थांची मोठ्या प्रमाणावर अवैध वाहतूक होत असल्याचेही निदर्शनास आले आहे. या सर्व मुद्द्यांची गंभीर दखल घेत आमदार तरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले. तसेच दोषी आढळणाऱ्या कंपन्यांविरोधात गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी स्पष्ट सूचना दिली. बैठकीस पर्यावरण विषयांचे अभ्यासक अशोक वडे, नीलम संखे, मुकेश पाटील, प्रशांत संखे, अतुल देसाई, प्रभाकर राऊळ, दिलीप ठाकूर, अज्जू दिवे, सुभाष वडे, झाकीर सठी आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बैठक स्थानिक नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची ठरली असून या भागातील पर्यावरण व सार्वजनिक आरोग्य याबाबत प्रभावी पावले उचलली जातील, असा विश्वास उपस्थितांनी केला. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर प्रणय पाटील, पालघर चीफ ब्युरोची रिपोर्ट.